चारित्र्याच्या संशयातून आणि पत्नी मानसिक छळ करते म्हणून कंटाळून पतीनं पत्नीची गळा दाबून हत्या केली आणि पोलिसांना चकमा देण्यासाठी तो एक्सप्रेस ट्रेनच्या शौचालयामध्ये लपून बसला. मात्र त्याच्या मागावर असलेल्या दिंडोशी पोलिसांनी शिताफीनं तपास करत अवघ्या 24 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नेमकं काय घडलं होतं आणि पोलिसांनी आरोपीचा कसा माग काढून तातडीनं अटक केली जाणून घेऊयात. गोरेगावच्या संतोषनगर परिसरात रोजी खातून नामक महिलेची गळा आवळून हत्या करत तिचा पती अन्सार अली हिफाजत अली उर्फ समीर हा पसार झाला होता. त्याचा 7 वर्षांपूर्वी खातूनशी प्रेमविवाह झाला. मात्र या दोघांनाही एकमेकांच्या चारित्र्यावरती संशय होता. त्यातून त्यांच्यात वाद सुरू होते. संतोषनगरमध्ये त्यांनी 25 मे रोजी एक पोटमाळा भाडे तत्वावरती घेतला होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी अन्सारने त्याची मेहुणी जुली हिला फोन करत रोजीला ठार मारल्याचं सांगितलं. याबाबत जुलीनं त्यांचे शेजारी प्रमोद मौर्या या किराणा दुकान चालकाला सांगितल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. याबाबत खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी जवळपास 25 ते 30 CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी केल्यानंतर एक क्लू हाती लागला. अन्सार हा छपरा गोदान एक्सप्रेसनं प्रवास करणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं नाशिकला लोकलनं निघत त्यांनी प्रत्येक स्टेशनवरती आरोपीला ताब्यात घेण्याबाबतचा अलर्ट दिला. तर एका पथकानं थेट विमानानं उत्तर प्रदेशच्या प्रयागराजला पोहोचून अन्सारसाठी सापळा रचला. प्रयागराज या ठिकाणी लोकलचे सर्व प्रवासी आणि जनरल डब्यांची तपासणी करण्यात आली. तपासणीवेळी आरोपी सापडलाच नाही. प्रत्येक स्टेशनवरही अलर्ट दिलेला असल्यानं अन्सार काही मध्ये कोणत्या स्टेशनवरती उतरला नाही अशीही अपडेट मिळाली. मग अन्सार नेमका गेला कुठे? पोलिसांना काही वेळ काहीच समजेना. गाडी सुटणार इतक्यात पोलिसांनी समय सूचकता दाखवत ट्रेनमधील शौचालय तपासण्यास सुरुवात केली आणि एका डब्यातील शौचालयाचं दार आतून बंद होतं आणि कोणी उघडायलाही मागेना. संशय बळावला आणि दार जबरदस्तीनं उघडलं गेलं. आत आरोपी अन्सार लपून बसला होता. अशा प्रकारे पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी आपल्या नावाला साजेशी कामगिरी करून दाखवली आणि 24 तासात आरोपीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं.